सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा समाधानाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, मी तेजश्री, आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज रविवार आहे, खंडेरायांच्या सेवेचा महत्त्वपूर्ण दिवस. प्रत्येक रविवारी जसं आपण मंगळवारी शुक्रवारी कुळदेवतेची सेवा करतो, अगदी त्याच पद्धतीने ज्यांना खंडोबा कुळदैवत आहे त्यांनी प्रत्येक रविवारी सेवा करावी.
हो. तेच की.
खंडेरायांची सेवा नित्यसेवा कशी करावी तेच आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. संकल्पयुक्त सेवा जर करायची असेल विवाहासाठी, मूलबाळांसाठी किंवा कोणत्याही अडचणीसाठी तर ती सेवा कशी करावी याचा इन डिटेल माहि व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की चेक करा.
येतोय का निखिल मग? होय. निखिल येतोय का जाऊन येऊ? लगेच आता.
तर नित्यसेवा खंडेरायांची कशी करायची तर तेच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत.
होय.
तर आपल्या घरात मूळ तर स्वामींचं अधिष्ठान असावं, कारण की गुरूंची छत्रछाया आपल्यावर असणं खूप महत्त्वाचं आहे.
बरं बरं, येतोय पंधरा मिनिटांनी येतोय. येणार का आमच्या बरं?
त्यामुळे गुरूंचा फोटो किंवा गुरूंची मूर्ती स्वामींची आपल्या घरात अधिष्ठान असणं हे महत्त्वाचं आहे.
मूर्ती घेतो इथं इथं असल्या तर काय अडचण नाही.
कोणतीही सेवा चालू करण्यापूर्वी महाराजांची श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची एक माळ जप करायचा.
तुमच्यासाठी काय पण. आम्ही चालतोय.
स्वामी स्तवन सगळ्यांना माहीत आहे, तर स्वामी स्तवन एक वेळा पठण करायचं आहे आणि महाराजांना विनंती करून कोणतीही सेवा पूर्ण करायची.
हां.
संकल्पयुक्त सेवा करत असाल तर प्रथम संकल्प सोडायचा, नित्यसेवेला संकल्प सोडण्याची गरज नाही.
हो हो.
खंडेरायांचा फोटो किंवा टाक आपल्या घरात असावा. खंडोबा रायांचा टाक फोटो का महत्त्वाचा आहे? ज्या पद्धतीने आपल्याला आईवडिलांचं छायाचित्र असतं त्याच पद्धतीने कुळदेवी आणि कुळदैवत हे आपले आईवडील असतात.
हो.
त्यामुळे टाक असणं, फोटो असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जरी सेपरेट राहत असाल तरी मूळ घरात टाक असावेत, आपल्याकडे फोटो तरी घरात किमान असावा. तर नित्यसेवा म्हटलं की येते malhari सप्तशती. तर malhari सप्तशतीचं ज्या पद्धतीने स्वामीचरित्र सारामृताचे आपण क्रमश दोन अ तीन अध्याय पठण करतो, अगदी त्याच पद्धतीने malhari सप्तशतीचे तीन अध्याय पठण करायचे असतात.
नाही नाही, ती बोलती. तिकडं आम्ही फोन लावतो. निखिल तिकडे तुला उरकले का?
स्वामी स्तवनपासून सुरुवात करायची. कोणत्याही रविवारपासून या ग्रंथाच्या वाचनाला तुम्ही सुरुवात करा.
मी करतो घेऊन येतो तिकडून.
हा ग्रंथ तुम्हाला बाहेर कुठेही मिळणार नाही, कारण हा आपला दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे.
आणि तिकडून तू माझ्या शाळेकडून माझ्यापासून असं जाऊ.
हा फक्त दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्र आहेत तर तिथेच मिळतो.
मध्ये टोपी टोपी घेऊन आलो.
तर स्वामी स्तवनपासून सुरुवात केल्यानंतर malhari कवच वाचायचं. malhari कवचचं पठण झाल्यानंतर यात जे ओळीनं दिलेलं आहे ते प्र पहिल्या दिवशी पठण करायचं. त्यानंतर क्रमश तीन अध्याय फक्त आपल्याला वाचायचे आहेत. malhari हृदय स्तोत्र असेल, त्याचबरोबर ती malhari अष्टकम आहे तर याचं पठण करायचं आणि malhari मान मार्तंडांचा मंत्रजप जो आहे तर त्याचं पठण करायचं. आणि त्यानंतर malhari सप्तशतीचे एक ते तीन अध्याय किंवा एक पहिल्या दिवशी पहिला आणि दुसरा, दुसऱ्या दिवशी तिसरा आणि चौथा या पद्धतीने पठण करू शकता. जरी एका बैठकीत तुम्हाला रविवारी पठण करायचं असेल तरीही करू शकता. एक तास तरी या ग्रंथाला वाचनासाठी जातो. तर खूप सुंदर असा हा ग्रंथ आहे आणि या सेवेचे अनुभव हे येतात. जे मुलं मुली विवाहासाठी आलेले आहेत किंवा ज्यांच्या लग्नाला खूप वर्ष झाली आहेत आणि मूलबाळ नाही अशाही लोकांनी अशाही नवरा बायको दोघांनीही संकल्पयुक्त खंडेरायांची सेवा करू शकता. त्याचबरोबर कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने खंडोबारायांची सेवा करू शकता. कुटुंब प्रमुखाने केली तर अतिशय उत्तम, नाही तर कुणीही सेवा करू शकता, याला असं काहीच बंधन नाही. त्यामुळे सगळ्यांनी खंडेरायांची सेवा अवश्य करावी. आणि अध्याय खूप छोटे आहेत पण याची अनुभूतीही येतेच. ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत या ग्रंथाचं पठण केलेलं आहे त्यांना त्यांना या ग्रंथाची अनुभूती आलेली आहे. आणि खंडेरायांची ही अतिशय उच्च कोटी सेवा मानली जाते. परमपूज्य गुरुमाऊलींनी हा ग्रंथ लिहिलेला आहे आणि हा ग्रंथ जो आहे तर हा ग्रंथ ब्रह्मांड पुराणातील क्षेत्रखंडातून संशोधन करून घेतलेला आहे. यातील अध्यायांची फलश्रुती किंवा अध्यायांचं वाचनाने जी आपल्याला अनुभूती येते ती खूप सुंदर आहे. अध्याय चौदाव्यापर्यंत क्रमश दोन दोन अध्याय या पद्धतीने नित्यसेवेमध्ये पठण करायचे आहेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीत रविवारी याचा संपूर्ण पाठ करावा. म्हणजे काय, एक ते चौदावा चौदा अध्यायांचं एका बैठकीत पठण करावं. त्यानंतर खंडेरायांची कोणतीही आरती करू शकता. यामध्ये खंडेरायांची आरतीसुद्धा दिलेली आहे. खंडोबारायांची स्वामींची आरती करावी आणि त्यानंतर ग्रंथाला साखरेचा नैवेद्य दाखवावा. आणि प्रत्येक रविवारी बघा, ज्यांना खूप प्रश्न येतात, कोणतंही काम जे आहे तुमचं मार्गी लागत नाही किंवा मु मुलं खूप शिकलेली आहेत तरीही नोकरीच्या समस्या आहेत किंवा मुलं लग्न विवाह योग्य झालेली आहेत आणि तरीही त्यांचं लग्न जमत नाही, तेव्हा खंडेरायांची malhari सप्तशती आणि कुळदेवतेची दुर्गा सप्तशती हीच सेवा दिली जाते. त्यामुळे malhari सप्तशती आणि दुर्गा सप्तशतीचे क्रमश नित्यसेवेमध्ये पठण करा. आपण कोणतीही सेवा जेव्हा सातत्याने करतो तेव्हा त्या सेवेचा अनुभव हा येतो. तर खूप छोटासा ग्रंथ आहे, तर सगळ्यांनी याचं वाचन नित्यसेवेमध्ये करा. ग्रंथ वाचन झाल्यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र यामध्ये दिलेलं आहे, तर त्याचं पठण तुम्हाला एकदा करायचं आहे. कारण की बघा, आपल्याला शिंक येते, आळस येते वाचन करत असताना किंवा आपल्याकडून काही उच्चारात स्पष्ट उच्चार होत नाहीत, चुका होतात, यासाठी क्षमा प्रार्थना स्तोत्र वाचणं महत्त्वाचं आहे. आणि खंडेरायांच्या चरणी सेवा रुजू करायची आहे आणि त्यानंतर खंडेरायांची आरती करायची. त्याचबरोबर वर्षातून एकदा खंडोबारायांच्या मूळ पीठावर जेजुरीला जाऊन त्यांचा मान सन्मान करणं महत्त्वाचं आहे. त्यांचा मान सन्मानसुद्धा अवश्य हा करावा, मूळ पीठावरती जाऊन करावा. मान सन्मान कसा करावा याच्याबद्दल एकदा इन डिटेल व्हिडिओ मी नक्की बनवेन. त्याचबरोबर खंडेरायांच्या जर तुम्हाला पौर्णिमा असेल किंवा रविवारी तुम्हाला हरिद्रामार्जन करायचं असेल तर तेही कसं करावं तेही थोडक्यात सांगते. त्याचा इन डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. जो हरिद्रामार्चन विधी आहे तर तो खंडोबारायांच्या टाकावर करू शकता, फोटोवरती करू शकता. आता प्रत्येकाच्या घरात टाक हे वेगवेगळे असतात. आता आमच्या इकडे मुखवटे आहेत, तर असाही टाक असतो ज्यावरती म्हाळसा देवी घोड्यावरती खंडेरायांसोबत बसलेली आहे, पायामध्ये श्वान आहे. तर असा टाक अस असा टाक असावा आणि तोही कोरलेला म्हणजे चांदीच्या ह्याच्यात किंवा तांब्याच्या ह्याच्यात असावा. त्यानंतर याच्यावरती कुंकुमार हरिद्रामार्चन करताना प्रथम तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. ही सेवा तुम्ही प्रत्येक रविवारी, पौर्णिमेला, अष्टमीला करू शकता.
संकल्प कसा सोडायचा हे प्रत्येकाला माहीत आहे. उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये अक्षदा घ्यायच्या, एक फूल घ्यायचं, स्वतःचं नाव उच्चारायचं, गोत्र उच्चारायचं, गोत्र माहीत नसेल तर काश्यप असं म्हणायचं आणि त्यानंतर तुम्ही ही सेवा का करत आहात हे खंडेरायांना आणि स्वामी महाराजांना सांगायचं आणि त्यानंतर हरिद्रा मार संकल्प सोडून तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. आता त्यासाठी तुम्हाला खंडेरायांची एकशे आठ नामावली तुमच्याकडे असणं महत्त्वाचं आहे. तर तोही ग्रंथ आपल्या केंद्रामध्ये मिळतो. तर संकल्प केल्यानंतर भंडारा मिळतो बघा, खंडोबारायांच्या इथून आपण भंडारा आणतो, नसेल तर तुम्ही हळदसुद्धा घेऊ शकता. तर हा भंडारा किंवा हळद घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हरिद्रा मार्चन करायचं आहे. एका तामणात टाक घ्या, थोड्याशा अक्षदा वाहून घ्या टाकावरती आणि त्यानंतर हरिद्रा मार्चनला सुरुवात करायची आहे. आता श्री गणेशाय नमः, श्री मार्तंड भैरवाय नमः पहिलं नाम उच्चारायचं आणि नमो नमः म्हणल्यानंतर भंडारा व्हायचा आहे. ओम प्रणवाय नमः, ओम ब्रह्मणे नमः, ओम उद्रिनाथाय नमः, ओम कारार्थाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम मणिमल्ला महादैत्याय नमः, ओम भुवनेश्वराय नमः, ओम देवादिदेवाय नमः, ओम ओंकाराय नमः, ओम संतमाप्तरतापणे नमः, ओम गणकोटियुताय नमः. या पद्धतीने संपूर्ण एकशे आठ नामावली म्हणून भंडारा टाकावरती अर्पण करायचा. हा भंडारा तुम्ही प्रत्येक शुभ कार्याला जाताना कपाळी लावून जाऊ शकता, बाहेर कुणालाही द्यायचा नाही. त्यानंतर खंडेरायांची आरती करून घ्यायची आणि काही गोडाचा नैवेद्य, खडीसाखरेचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आणि टाक त्यानंतर देवाऱ्यात उचलून ठेवायचा. ही सेवा पौर्णिमेला, अष्टमीला किंवा प्रत्येक रविवारी तुम्ही करू शकता. यामुळे आपल्या कुळदेवतांचा आपल्यावरती कृपा आशीर्वाद होतो आणि आपलं प्रत्येक हाती घेतलेलं कार्य हे यशस्वी होतं. त्यामुळे ज्यांना खंडोबाराया कुळदैवत आहे तर त्यांनी अवश्य खंडेरायांची सेवा करा आणि malhari सप्तशतीचे क्रमश तीन अध्याय, दोन अध्याय नित्यसेवेमध्ये करून पहा. सेवेची अनुभूतीही येतेच. आणि आपल्या घरात अजूनही टाक नसेल, फोटो नसेल तर अवश्य स्थापना करा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.